तुये आयटीआय ते पार्से पर्यंतच्या मुख्य रस्त्याचं खोदकाम केल्यानंतर रस्ते पूर्ववत करण्यात आले नाही. या ठिकाणी अपघात घडत असून पावसाळ्यात हा मार्ग वाहन चालकांसाठी धोकादायक ठरणार असल्याची भीती व्यक्त होतीये.
हो रोड पेडणे टू आगरवाडा चोपड्या वचणार हो मेन रोड. मेन रोड म्हटल्या नंतर जेन्ना मोपा इंटरनॅशनल एअरपोर्टासून जेन्ना व्हेकल्स ह्या पूर्ण कोस्टल बेल्टाक वयता तेन्ना हो आमकां प्रमुख रस्तो उरता. ह्या रस्त्याची जर आमी परिस्थिती पळयली जाल्यार आयटीआय पार्से हांगासर ह्या रस्त्याचे अजून हेची जें खणोन उडयलां आपले PWD water supply म्हण किंवा ती सायडीनसून इलेक्ट्रिसिटीचो जो हाय टेन्शनचो 33 kVचो अंडर केबल गेल्लो तेचे हांगासर पूर्ण अजून अधुरे उरला. सकयल पारशान जेन्ना आमी आडयलो रस्तो आनी हांकां आमी सादारण तंबी दिल्ली की जो पर्यंत तो रस्तो करिना तो पर्यंत आमी तुमकां फुडें पायपलायन करूंक दिवचे ना. त्या आदाराचेर तेंच्यांनी तो रस्तो सकयलसून कंप्लीट केला. वयलो जर रस्तो पळयलो जाल्यार हो तशाक तसो सांडून गेल्ले आसात. पावस आतां सारको तेंकलेलो आसा. आतां म्हाका दिसना तेचेर डांबर वगैरे जायत वचून निदान सोलिंग तरी जावपाक जाय. आनी सोलिंग ना जाल्या कारणान गाडयो जेन्ना सायडीक घेतात तेन्ना ही अशी अशी परिस्थिती दिसता. हांगासर जी गाडी एक व्हेकल पडल्या, कळ्ळें न्हू, हे अशे एक्सिडंट जाता आनी बेवारशी कश्यो गाडयो मागीर हांगासर सांडून वयतात. रातची गोरवां आसतात, रस्तो आदी पयलीं अरुंद जाला, तेतून करून ट्राफीक लोड हेचेर भरपूर आसा. आनी ताका लागून हांव विनंती करता की पावसा पयलीं तरी, पावस अजून सुरू जावपाक म्हाका दिसता अजून एक 15 दीस वयतले, तेच्या पयलीं तरी हेचेर डागडुजी करपाक जाय. आमी PWDचो ही आमचो गांव आसा हेंचे कडेन उलयले, ते कॉपरेटीव आसात, तेंच्या जे कितें हितून येता अध्ययन येता ते तेंच्यांनी कंप्लीट केल्ले आसा. हो तेंच्या म्हायतीनुसार हो आसा वॉटर सप्लाय ही पूर्ण रिअल इस्टेट पयशे करचे तेंच्यांनीच करपाची जबाबदारी घेतल्या आनी ताका लागून म्हाका दिसता हेंच्यांनी ही जाता तितले बेगीन करपाक जाय, नाजाल्यार परत आमकां रस्त्यार येवपाक लावचें न्हू.
मान्सूनचं अद्याप दमदार आगमन झालं नसलं तरी पडत असलेल्या पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी समस्या निर्माण झाल्यात. नारोजीवाडा तसंच बागवाडा परिसरातील खड्डेमय रस्त्यांवर पावसाचं पाणी साचल्यानं हे रस्ते दुचाकी चालकांसाठी धोकादायक बनले.
सध्या अवकाळी पावसानंतर कुठंतरी पावसाला सुरुवात झाली आहे आणि पावसाची सुरुवात होत असतानाच आज लोकसभेच्या मतमोजणीचा महत्त्वाचा कार्यक्रम आणि त्याला धरूनच पावसाचंही थोड्या प्रमाणात आगमन झालेलं आहे.
पाऊस अर्धा तास मोरजी पंचायत क्षेत्रात पडला आणि या पहिल्याच पावसाने मान्सूनपूर्व जी कामे कशा पद्धतीने सरकारने केलेली नाही त्याची ही ताजी उदाहरणे दिसून येत आहे. नारोजीवाडा बागवाडा या मुख्य रस्त्यावरील गटार व्यवस्था आणि त्याचे 3-13 वाजलेले आहेत, त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि ज्या पद्धतीने ही वाहने ये जा करत असतात, एखाद्यावरी पादचारी चालत जात असेल तर त्याच्यावर घाणीचे पाणी अभिषेकद्वारे पडलं जातं. यावर सरकारने लवकरात लवकर लक्ष देऊन अजून पाऊस जोरदार जरी सुरू झाला नसला तरी एक पावसाची सर आली आणि या रस्त्यावर कशा पद्धतीने पाणी साचलेलं आहे हे चित्र आपल्याला दिसून येत आहे. सरकारने, स्थानिक आमदाराने लवकरात लवकर यात लक्ष घेऊन जी गटार व्यवस्था गायब झालेली आहे ती गटार व्यवस्था आणि तिचं काम करणे आवश्यक आहे, त्या नजरेतून सरकारने प्रयत्न करावेत अशी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.